ती भेट ठरली शेवटची. समुद्रकिनाऱ्यावर आली एक लाट अन् तरुणी क्षणात. प्रियकर ओरडतच राहिला. काळीज पिळवटून टाकणारा व्हिडिओ. समुद्रकिनाऱ्यावर वावरताना सतर्क राहण्याचे आवाहन नेहमी केले जाते. अनेकदा सोशल मीडियावर समुद्राच्या लाटेबरोबर लोक वाहून गेल्याचेही अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. समुद्र जेवढा पाहायला सुंदर, निळाभोर आणि शांत वाटतो, तेवढाच तो खवळल्यावर रौद्ररूप धारण करतो. त्यामुळे त्याच्याजवळ जाणे जेवढे छान तेवढेच ते धोकादायकही आहे. समुद्राच्या मोठ्या लाटांमुळे अनेक धोकादायक दुर्घटना घडतात. समुद्राच्या आसपास नेहमीच मोठ्या लाटांचा पूर येण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असतो. असे म्हणतात की समुद्र जितका शांत तितकाच तो भयावह दिसतो. खूप छान वातावरण असताना अचानक समुद्राने एवढे भयंकर रूप धारण केले की त्याकडे पाहत असलेल्या एका स्त्रीला जणू त्याने ओढून घेतले. हृदय पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये एक जोडपे समुद्रकिनारी उभे असते. पुढे या तरुणीबरोबर असे काही होते की क्षणभरासाठी तुमच्याही अंगावर काटा येईल. खरं तर बीचवर एक जोडपे हातात हात घालून फिरत होते. अचानक एवढी भीषण लाट आली की त्यामुळे त्यातील मुलीचा तोल गेला. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की तिच्या प्रियकराने तिला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण पुढच्या लाटेसरशी ती महिला अधिक आत ओढली जात बुडून नाहीशी झाली. तिचा प्रियकर तिला वारंवार शोधण्याचा प्रयत्न करतो, पण ती सापडत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल की मुलीचा प्रियकर त्या संकटाने घाबरून जाऊन आपल्या प्रियतमेला शोधण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत इकडे तिकडे धावत आहे. कधी तो समुद्राकडे जाण्याचा प्रयत्न करतोय तर कधी लाटा पाहून दुःखी चेहऱ्याने परत येतो. हा व्हिडिओ ॲट कोलिन ड्रगने एक्सवर शेअर केला आहे. ती वीस वर्षीय दुर्दैवी तरुणी तिच्या प्रियकरासोबत बीचवर गेली होती. कॅप्शनमध्ये दिलेल्या माहितीनुसार त्या बुडालेल्या तरुणीचा शोध घेऊनही अद्याप काहीही मागमूस सापडलेला नाही. वृत्तानुसार शोधपथकाने आपले क्षेत्र वाढवूनही काहीही हाती लागले नाही. तीन दिवसांपासून ही शोधमोहीम सुरू आहे. या व्हिडिओला आतापर्यंत सात मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रियाही दिल्या आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mumbai.